सोयाबीनसह इतर धान्याची चोरी करणारी टोळी पोलिसांनी केली जेरबंद, 4 जण पोलिसांच्या ताब्यात तर 3 चोरटे फरार. मागील काही महिन्यापासून धान्य चोरी करणारी टोळी जिल्ह्यात चांगलीच सक्रिय झाली होती. याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या टोळीवर तिरपी नजर ठेवून होते. धान्य चोरी करणाऱ्या टोळीचा माग घेत असताना पोलिसांना खबऱ्यामार्फत या टोळीची माहिती मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचला असता सदरील टोळीतील 4 संशयित आरोपी धान्यासह पोलिसांच्या हाती लागले. बळीराम रावसाहेब कुटे वय वर्ष 23, राहणार उमरखेड, तालुका भोकरदन. संदीप गणेश वाघमारे वय वर्ष 32, राहणार सावखेड, तालुका देऊळगाव राजा. आनंद उत्तम मोरे वय वर्ष 32, राहणार मंठा. प्रकाश राजू झिणे वय वर्ष 22, राहणार लोणगाव, तालुका भोकरदन. या 4 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सोयाबीन व इतर धान्याच्या चोरीच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेण्यात आलं असून या टोळीतील 3 आरोपी सध्या फरार आहेत. हे 7 आरोपी 2 टोळ्यांमार्फत जिल्ह्यामध्ये धान्य चोरीच्या घटनांमध्ये कार्यरत होते. या दोन्ही टोळींनी जाफराबाद इथं 2, मौजपुरी इथं 3, बदनापूर 1, भोकरदन 1 आणि मंठा 1 अशा प्रकारे एकूण 8 धान्य चोरीचे गुन्हे उघडकीस आले असल्याचं निष्पन्न झालंय. हे धान्य चोरट्यानं शेतकऱ्यांच्या शेतातून तर काही चोरी गोडाऊनमध्ये केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 4 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोयाबीन, हरभरा, तूर, गहू, ज्वारी असे एकूण 3,27,000 धान्य जप्त करण्यात आले असून गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट कार व पिकअप वाहन हे 7.5 लाखांचं वाहन असं एकूण 10,77,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर एकूण चोरी झालेल्या मालापैकी जवळपास 50% माल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंच जाधव यांच्या पथकानं केली आहे.
काय सांगणार आज? सोयाबीन चोरी करणाऱ्या चोरट्यांची टोळीला पकडलेलं आहे. काय सांगणार?
स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहितीच्या आधारे, स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बळीराम रावसाहेब फुके वय 23 वर्ष राहणार उमरखेडा तालुका भोकरदन, संदीप गणेश वाघमारे वय 32 वर्ष राहणार सावखेड भोई तालुका देऊळगाव राजा, आनंद उत्तम मोरे वय 32 वर्ष राहणार आखणी तालुका मंठा, प्रकाश राजू झिने वय 22 वर्ष राहणार लोणगाव तालुका भोकरदन अशा 4 आरोपींना सोयाबीन व इतर धान्य चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक केला आहे. तसेच यातील आणखी 3 इतर आरोपी फरार आहे. या एकूण 7 आरोपी यांच्या 2 टोळ्या कार्यरत होत्या. यांनी जाफराबाद येथे 2 चोरीचे गुन्हे केलेले आहे. मौजपुरी येथे 3 चोरीचे गुन्हे, बदनापूर, भोकरदन आणि मंठा प्रत्येकी एक एक गुन्हे असे एकूण 8 गुन्हे आरोपीकडून निष्पन्न झालेले आहेत. आरोपीकडून आपण जे धान्य रिकव्हर केलं. त्यामध्ये सोयाबीन, हरभरा, तूर, गहू आणि ज्वारी असं एकूण 3,27,000चं धान्य रिकव्हर केलेलं आहे. तसेच आरोपीने गुन्ह्यात वापरलेली 3 लाखाची स्विफ्ट तसेच एक पिकअप 4,50,000 रुपयाची असं एकूण 10,77,000 रुपयाचा मुद्देमाल आपण आरोपीकडून जप्त केलेला आहे. आणि सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली LCBच्या पथकाने केलेली आहे.
आणि हा माल जो आहे हा कुठून चोरीला गेला होता आणि याची विक्री कशी करणार?
हा सदरील माल हा काही गोडाऊनमध्ये, काही शेतातून असा वेगवेगळ्या प्रकारे चोरी केला होता आणि याची शेतकरी म्हणून समोर विक्री केली होती. याला धान्य व्यापाऱ्याला शेतकरी समजून त्याने विकत घेतलं होतं.
चोरी किती दिवसामध्ये येते?
ह्या 24 आणि 25च्या दरम्यानच्या चोऱ्या या. याच्यातल्या 7 चोऱ्या एकूण 2024 मध्ये झालेल्या आहे आणि एक चोरी 25 मध्ये झालेली आहे.
रिकवर माल किती झाला?
मुद्देमालला 3,27,000 रुपयाचं धान्य मिळालं.
नाही, जे चोरी केलेलं होतं पूर्ण माल रिकवर झाला?
जवळपास पूर्ण नाही म्हणता येणार, पण काही मुद्देमाल रिकवर झाला आहे 50%च्या आसपास.
Loknayak news.